देशाचे विकासपुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. याचे औचित्य साधून व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी दूरदृष्टीने राबविलेली लाडकी बहीण योजना हा फक्त महिलांचा आर्थिक आधार नाही, तर ते समस्त महिलांच्या आत्मविश्वासाचे, आत्मसन्मानाचे प्रतीक बनले आहे. अशा या महनीय व्यक्तींच्या प्रती कृतज्ञतेची भावना व महिलांचा सन्मान करण्यासाठी भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम 2 तास समाजासाठी या अभिनव उपक्रमाचे कौतुक मंत्री आशिष शेलार यांनी केले.
आम्ही त्याला मतदान करणारच, ही भावना आमच्या सगळ्या माता भगिनींची.
मनपूर्वक.
बिचाऱ्या खूप साध्या, म्हणजे मोलमजुरी नाही.
प्रवासाचे साक्षीदार बनूया.
विनंती करतोय, आदरणीय शेलार साहेबांचं आपण सन्मानाने स्वागत करायचं आहे. वास्तविक मंगल समयी मंगल गाणे मांगल्याचे सुर तराणे, मंगल समयी मंगल गाणे मांगल्याचे सुर तराणे. मंडळी, टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्या 7,000 लोकांनी आपली अपेक्षा व्यक्त केलेली आहे, आपल्या सर्वांचं भूषण असलेल्या महाराणी जमुनाबाई गायकवाड यांच्या स्मारकासाठी प्रयत्न.
मला आनंद या गोष्टीचा आहे की आज या ठिकाणी मुद्दामून महिला कौतुक सोहळा घेतला. ताई, तुम्ही योजना अतिशय उत्तम केली. मला याचं कौतुक वाटतं की आपण महिलांना एकत्रित करण्याचं काम केलं. आणि या मागचं खरं कारण हे आहे की आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात मला कोणावरही आलोचना टीका करायची नाही, तुलनाही करायची नाही, पण सत्य सांगण्या वाचून मागे फिरायचं पण नाही. म्हणून सांगतोय, आजपर्यंतच्या स्वतंत्र भारताच्या राजकीय इतिहासात सगळ्यात जास्त माता भगिनींचं प्रेम कुठल्या पंतप्रधानांना मिळालं असेल तर ते माननीय मोदीजींना मिळालंय, हे त्या ठिकाणचं सत्य आहे. आणि माननीय मोदीजींनी सुद्धा माता भगिनीच्या साठी कामाची पूर्ण मालिका केलेली आहे. अहो, ते दिवस होते या देशामध्ये बँक पासबुक आणि बँकेत अकाउंट फक्त काही निवडक पुरुषांची आणि निवडकातल्या निवडक महिलांची. जो अमीर श्रीमंत बसलाय तोच बँक इन्क्लुझिव्ह, बँकेशी संबंध, बँकेशी व्यवहार, जणू काही त्याचाच अधिकार होता. आणि माझ्या माता भगिनींना तर बँकेचे दरवाजेच उघडे नव्हते.
या देशातला पहिला प्रधानमंत्री आहे ज्याने प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतल्यावर सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आणि अर्थव्यवस्था रूपी चालणाऱ्या बँकेमध्ये माझ्या माता भगिनींचा अधिकार पहिला आहे. जनधन अकाउंट तुमच्या सगळ्यांची खोलण्याचं काम पहिलं मोदी साहेबांनी केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनींना त्याच्यातून मिळालं. देवाभाऊने विचार केला की अरे माझ्या माता भगिनीच्या नावावर घरं का वाढत नाही, म्हणून जमिनीचा व्यवहार आता जर तुम्ही केलात ना आणि तुमच्या नावावर केलात ना तर त्या स्टॅम्प ड्युटी महसूल खात्यात बसलेल्या अधिकाऱ्याला देवाभाऊने सांगितलंय, जर जागा एका ठिकाणून दुसऱ्या नावावर महिलेच्या गेली तर स्टॅम्प ड्युटीचं बर्डन जास्त टाकू नको, गाठ तुझी देवाभाऊशी आहे. हे काम करणारे देवाभाऊ आहेत आणि म्हणून ही सगळी मंडळी तुमची सेवक म्हणून आम्ही काम करणारे आहोत.
लाडक्या आमच्या देवाभाऊंनी ज्या वेळेला 1500 रुपये आपली एक ओवाळणी म्हणून प्रत्येक बहिणीला दिली दर महिन्यासाठी, त्यावेळेलाच माझ्या मनात असं आलं की अरे देवाभाऊ जर आपल्या महिलांसाठी एवढं सगळं करतायत तर मग आपण काहीतरी त्यांच्यासाठी करायला पाहिजे.
ठीक, थोडा आवाज, माईकचा थोडासा आवाज कमी करा. आदरणीय ताई साहेबांची बाईक या ठिकाणी चालू असल्यामुळं 2 मिनिटांसाठी मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत येतोय क्विज घेऊन, चालेल ना?
महिला इतक्या चटकन तयार झाल्या आणि सामाजिक काम हे नेहमीसाठी चालूच असतं, पण यावेळेला थोडीशी वेगळी सामाजिक कामं आम्ही लक्षात घेतली.
चला तर पुन्हा एकदा काही क्विज धनिष्ठा 2 मिनिटांसाठी विश्रांती देतो आणि आपण पुढे जाऊया.
आणि माझी खूप इच्छा आहे की हा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून लोकांनी उचलावा, कारण ह्याच्यामध्ये संघटन शक्तीचं बळ आहे. याच्यामध्ये जे घेतलं आता प्लास्टिक सारखं एक उपक्रम असेल की प्लास्टिक ज्यावेळेला गोळा केलं त्यावेळेला महिलांनी स्वतः पिशव्या शिवल्या आणि स्वतः ते मोफत सगळ्यांना वाटलं.
इथूनच सुरुवात करूया, इथूनच. चला तर पुढचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्य दिन किती तारखेला असतो?
म्हणजे अजूनही ते काम चालू आहे. स्टँडवर चोऱ्या माऱ्या इतक्या असतात आणि आमच्याकडं बरेचसे शिक्षण संस्था असल्यामुळे गर्दी असते.
अरे वा, हे पहा, पुरुष कार्यकर्ते कोणाची तरी गाडीची चावी, टू व्हीलरची चावी सापडली.
मग तिथं देखील प्रत्येक महिला आमच्या जातात, ग्रुप्सनी जातात आणि सगळ्या ओळीने स्टँडवरची माणसं लाईनमध्ये होतात. तसंच आरोग्याच्या बाबतीत पण आहे, तिथं आम्ही सेवा देतो, कारण तिथं रुग्णांपर्यंत अवेअरनेस होत नसतो. मग ह्या महिला घरोघर जातात, कॅन्सर असू देत किंवा ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घरोघर बघतात आणि त्या त्यांना पोहोचवतात आणि तिथपर्यंत नेतात. सगळ्यात विशेष काम म्हणजे स्मशान स्वच्छता. सहसा महिला स्मशानामध्ये लांब असते, पण जिथे हे सगळे विधी केले जातात, म्हणजे अंत्यसंस्कार केले जातात, तिथं स्वतः खराटा घेऊन सगळ्या आमच्या या 50-100 महिला आम्ही एक महिना दीड महिन्यातून जातो आणि सगळी स्वच्छता करतो. तिथल्या ज्या कमतरता आहेत त्या कमतरता पण आम्ही मग नगरपालिकेला सांगत असतो. आणि अशा पद्धतीचे थोडेसे वेगळे उपक्रम आहेत. आज जी मुलं अगदी बाहेर फिरतायत, जे लोक रोजगारी आहेत, इतकी म्हणजे त्या मुलांच्या शिक्षणाची दुर्दशा आहे, तिथं जाऊन त्यांना शिकवतात कसं बोलावं, कसं वागावं. तर असे एक 9 उपक्रम आपण केलेले आहेत. निर्माल्यमध्ये आम्ही गोळा केलं, त्याचे आम्ही सेंद्रिय खतं करायला लागले. या अशा पद्धतीचे अनेक उपक्रम आहेत.
मोदीजींच्या सेवा पंधरवड्याचा औचित्य साधून आपण इथं हा कार्यक्रम घेत आहोत. आणि हा कार्यक्रम घेत असताना आदरणीय चित्रलेखाताईंचं मनापासून मी आभार मानू इच्छितो की आपले सन्मान्य देवाभाऊंनी राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सगळ्यांना बरोबर घेऊन ज्या वेळेला आणली, एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, आपले देवाभाऊ उपमुख्यमंत्री होते आणि सगळ्यांनी मिळून ही योजना आणली. आणि ही योजना आणल्यानंतर आपल्या माता भगिनींना नियमित महिन्याला 1,500 रुपये देण्याचं काम हे मागच्या महायुतीच्या सरकारने केलं. निवडणुका झाल्यानंतर अनेक विरोधकांनी आपल्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम केलं, खोटं नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं की तुम्हाला आता हे पैसे मिळणार नाही, यांचं आता काम झालं आणि आता हे महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या माध्यमातून पैसे मिळणार नाही. पण आमच्या महायुतीच्या सरकारने हे खोटं करून दाखवलं आणि महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत आपल्याला 1,500 रुपये किंबहुना ज्या ज्या वेळेला महायुतीच्या सरकारला वाटेल त्या त्या वेळेला चांगले निर्णय आपल्या माता भगिनींसाठी होतील. आणि त्यामुळे 45,000 कोटी रुपयाचा आउटले असणारी जी योजना आहे.
बरेचसे या ठिकाणी विकास कामं झाली, परंतु खऱ्या अर्थानं या रहिमतपूर नगरीला दिशा देण्याच्या दृष्टीतनं, इथला विकास होण्याच्या दृष्टिकोनातून बरेचसे काही शासकीय या ठिकाणी आपल्याला कचेऱ्या आणणं गरजेचं आहे. या ठिकाणी शैक्षणिक हब अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. इथं 4 शैक्षणिक संस्था असल्यामुळं या विभागामध्ये शिक्षणाची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. आज आपल्या रहिमतपूर नगरीचं भूषण जमनाबाई राणी साहेबांच्या बद्दल ताईंनी या ठिकाणी सांगितलं आणि एक अतिशय चांगलं या ठिकाणी त्यांनी विचार मांडला की या ऐतिहासिक कालामध्ये ज्या स्त्रियांनी आपल्या भारतामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली आणि या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं या सर्वांचं स्मारक या रहिमतपूर नगरीमध्ये व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून आमचा सुद्धा रेग्युलर पाठपुरावा आहे. परंतु आपण सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या माध्यमातून या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभं करता येईल, त्यासाठी लागणारी जागा आपल्याकडं उपलब्ध आहे आणि त्या माध्यमातून एक आपला हा ऐतिहासिक ठेवा हा सर्वांसमोर होईल. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या माध्यमातून होईल. आज आमच्याकडं नगरोत्थानच्या माध्यमातून ताईंनी मगाशी सांगितलं, काशी विश्वेश्वर मंदिराला जवळपास 60 एक लक्ष रुपये आपण आता दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं चौंडेश्वरी मंदिराला सुद्धा 1 कोटी 10 लाख रुपये दिलेले आहेत. आज ही जी काय श्रद्धास्थान आहेत आणि त्या माध्यमातून आज धार्मिक पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या माध्यमातून जे शक्य आहे ते या ठिकाणी आम्ही करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. मागं 15 ऑगस्टला मला या ठिकाणी झेंडाबंदनसाठी बोलवलं होतं. त्यावेळेला या रहिमतपूर नगरीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये कोर्ट होतं आणि बऱ्यापैकी सर्व तालुक्याचा कारभार इथून चालत होता. परंतु मधल्या काळामध्ये हा कोरेगाव तालुका झाला, कोरेगावला सर्व ऑफिसेस शिफ्ट झाली. तर या ठिकाणी एक अप्पर तहसीलचा प्रस्ताव आपण मी परवाच बावनकुळे साहेबांचं पत्र आणलेलं आहे, त्या माध्यमातून खाली प्रस्ताव सादर करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत. तर या ठिकाणी एक अप्पर तहसील, त्याच पद्धतीनं सब रजिस्टर ऑफिस आणि सर्किट हाऊस सुद्धा आपण या ठिकाणी एक जागा चांगल्या पद्धतीची जिल्हा परिषदची आहे ती सार्वजनिक बांधकाम विभागाला देतोय. आणि या रहिमतपूर नगरीला एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सरकारी ऑफिसेस आले की ऑटोमॅटिक या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हातभार लागणार आहे.